पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे 15 जून 2025 रोजी इंद्रायणी नदीवरील एक जुना पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली. रविवारी दुपारी 3:30 घडलेल्या या घटनेत 20 ते 25 जण नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येत असून प्राथमिक माहितीनुसार 6 जणांचा मृत्यू झाला आहे. रविवार असल्याने कुंड मोठ्या संख्येने पर्यटक उपस्थित होते, ज्यामुळे अपघाताची तीव्रता वाढली. नदी ओलांडण्यासाठी वापरला जाणारा हा पूल पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण होता. अनेक जण पुलावर फोटो काढत होते आणि दुचाकींवरून पूल ओलांडत होते, असे सांगण्यात आले आहे. अचानक पुलाचा अर्धा भाग कोसळला आणि उपस्थित असलेले अनेक पर्यटक नदीच्या खोल व खवळलेल्या प्रवाहात वाहून गेले. पुलावर जास्त वजन आणि दुचाकींच्या आवाजाहीमुळे पूल कोसळल्याचे प्राथमिक अंदाजात सांगितले जात आहे.